दुसऱ्या बारीचा शाहीर सुरेश राऊत आणि मंडळीचा समस्त रसिक बांधवांना शाहीर मानाचा मुजरा. पुन्हा कधी बुवा भेटतील एकदम याच्यापेक्षा घासून करणार, कारण मुंबई आहे, टाइम is मनी, टायमाचं महत्व आहे हो. भैया साहेब समर्थक विलास जोगळे साहेब, भैया साहेब समर्थक विलास जोगळे साहेब यांच्याकडून दोनशे एक रुपयाचा पाशोका आहे. नाच म्हणजे आम्ही त्यांचे आभार आहोत, ऋणी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हल हल.
अरे बुवा लक्ष असावं. बुवाने माझ्या आनंद वारी शिरवली गाव पलीकडची वारी याचकडून पन्नास रुपयाच्या पाचशे नाच म्हणजे आभार आहे, धन्यवाद. बुवा बुवाने माझ्या विषयाचं उत्तर दिलं. बुवाने सांगितलं राजाचं नाव देवांतक आणि राहण्याचे ठिकाण काशी. बुवा सदालाल घराणं आणि बाबू रंगेला घराणं हे साऱ्यांना ठाऊक आहे, पण बुवा आज तुम्ही जे माझ्या प्रश्नाचं उत्तर दिलेलं आहात ते खाप साफ चुकीचं आहे. बुवा अजून अभ्यास करा, खात्री आहे कारण सहा शास्त्र अठरा पुराण याचा ठाव ठिकाणा कोणालाच लागलेला नाही. अजून विचार करा आणि कधी वेळ पुन्हा वेळ होईल, भेट होईल, उत्तर द्या. आता दिलेलं उत्तर हे बुवा साफ चुकीचं आहे. बुवा दुसरा सवाल, मी तुम्हाला या ठिकाणी रविवारचं स्थान कुठे आहे विचारलं, मी रवी राजा विचारलं नाही बुवा. बुवा एवढे भांबावून जाऊ नका, रविवारचं स्थान विचारलं म्हणून काय म्हणायचंय. हा गर्वाने हा बुवा हरभऱ्याच्या झाडावर चढलेला आहे, सारे कुजबुज करतील असा विचित्र प्रकार घडलेला आहे. माझी ऐकून गाणे याचा चेहरा काळा कुट्ट पडलेला आहे आणि पहिल्याच बारीपासून हा राऊत बुवा याच्या उरावर चढलेला आहे.
पावसाची मजा छत्रीच्या दांड्यात आहे, बाईची इज्जत काचेच्या भांड्यात आहे, बाईची इज्जत काचेच्या भांड्यात आहे. आणि हा रमाकांत बुवा अजून कोंबडीच्या आहे. बुवा, तुमच्या प्रत्येक गाण्याची काय त्याची तयारी आहे, पण वेळेचं बंधन आहे म्हणून मामान मामीला म्हणते ब्राह्मण थकलो सांगून किती या रडव्याला, या रडव्याला.
सोबत.
म्हणते ब्राह्मण थकलो सांगून किती या रडव्याला, या रडव्याला. आज भेटलाय चांगला तावडीत जोडू या भडव्याला, आज भेटलाय चांगला तावडीत जोडू या भडव्याला.
भेटलाय चांगला तावडीत भेटल्याला, असं भेटलाय चांगला तावडीत भेटल्याला.
लागला होता भक्तीचा जोडा, येथे होता प्रत्येकाला हा जोडा.
होता प्रत्येकाला जोडा, होता प्रत्येकाला जोडा.
ब्राह्मणवाणीचा सोडवा कोडा, मनामध्ये करा विचार थोडा.
क्षमामध्ये कर विचार थोडा, क्षमामध्ये कर विचार थोडा.
अवलंबून ठेवला चामडा नाही गडव्याला, गडव्याला. आज भेटलाय चांगला तावडीत जोडूया भडव्याला, आज भेटलाय चांगला तावडीत जोडूया भडव्याला.
आज भेटलाय चांगला तावडीत, आज भेटलाय चांगला तावडीत.
बुवा, हा रोहिदास चांभार याचा विषय आहे, तो विष्णूचा भक्त होता. तुमचे कविवर्य वाचक आहेत, त्यांना विषय समजलेलाच असेल. दुसरा गाणं माझं. मान उंचावून चाले बुवा कसला माहीर, मान उंचावून चाले बुवा कसला माहीर, बिना कलाचा कांद्याला नवयाच्या जगात जाहीर. अहो चाले बुवा कसला माहीर, मान उंचावून चाले
बुवा कसला माहीर.
हे हे हे.
न्यायासाठी आकांताने विनविती ही माय, न्यायासाठी आकांताने विनविते ही माय, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय.
सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय? सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय?
मायाभूमीच्या मातीतून अंकुर उगवला, वासनारूपी माणसाला डोक्यात फिरवला.
वासरूपी मानवाला लोकसे उडवला, वासरूपी मानवाला लोकसे उडवला.
माणसातील माणुसकी राहिलीच नाही, माणसातील माणुसकी राहिलीच नाही. सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय, सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय.
सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय? सांगा सांगा या नारीला मिळेल का न्याय?
रसिको, रात्र थोडी सोंगमार आहे. बुवा आरती लाण्याची कृपा करावी. शंकर शाहीर यांनी आरती लाण्याची कृपा करावी. सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा,
सदा सर्वदा योग तुझा घडावा, सदा सर्वदा योग तुझा घडावा.
तुझे कारणी, तुझे कारणी,
तुझे कारणी, तुझे कारणी,
तुझे कारणी देह माझा पडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
तुझे कारणी देह माझा पडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.
उपेक्षू नको, उपेक्षू नको,
उभे नको, उभे नको,
उपेक्षू नको गुणवंत आनंदा, उपेक्षू नको गुणवंत आनंदा.
उभे नको गुणवंतानंदा, उभे नको गुणवंतानंदा.
रघुनायका रघुनायका
रघुनायका, रघुनायका,
रघुनायक मागण हेची आता, रघुनायक मागण हेची आता,
रघुनायका गणेश आता, रघुनायका.
रघुनायक तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. हो नायका मागणे सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा.